हे गाईज, <laughs> तर मम्मीकडनं आले इकडे सासरी परत आणि मी काही ब्लॉग नाही घेतला येताना, तर म्हणलं आता ब्लॉग घ्यावा, कारण की आता मी ठरवलं आहे ना रोज ब्लॉग करणार, त्याच्यामुळं प्रतीकला पण मी आज 3 दिवसातून भेटली आहे. तर चला आले, थोड्या वेळ बिग बॉस बघितलं, 2 दिवस नव्हतं बघितलं मम्मीकडं, तर बिग बॉस बघितलं. आता मी चालले डीमार्टला, कारण मला बेडशीट घ्यायच्या ते आणि ह्या खूप जुन्या पुराण्या झाल्यात, म्हणून म्हणलं आजच वेळ आहे थोडासा दुपारचा प्रतीकला, तर जाऊन यावं, नाही तर परत प्रतीकला वेळ नाही भेटत. सो चला वेळ वाया नाही घालवता आपण जाऊया डीमार्टला. आणि मला खाऊशी वाटतंय चहा बन मस्का, तर तसंच येताना आपण खाऊन पण येऊया.
कुठे गेली होती सांग.
पण मला एक फोन केला का ते सांगा.
तुला फोन करू कशाला?
माझी मम्मी म्हणली मम्मीचा तुला फोन आला का नाही, विचारला का नाही तुला, का नाही केला पण?
हा. कशाला करू? करायची गरजच नाही ना आता. आई सासूपेक्षा
आणि 24 तास हा मोबाईल हातात असतोय बघा, प्रूफ आहे प्रूफ.
जास्त तू आईकडं माया असती. आई बहिणीमध्ये गेली होतीस म्हणल्या सासू कोणती कोणती सासू फोन करून मला सांगा दुघ.
तरी पण तरी पण तरी पण करायला लागतोय.
काय नाही, तू काय तुला गावाला नव्हती गेली तेव्हा तुला फोन करायला.
बघितलं का सोनू? बघ सोनू बघ. आणि आल्या आल्या मम्मी काय म्हणली ते पण सांगा. तू सांगतोय तोंडातून, तू
हा.
बरोबर आहे ना?
सांगतोय तोंडातून सांग.
2 दिवसांनी दसरा आलाय, तू कशाला आली म्हणलं तू?
बाई बघ सोनू, बघ
उद्या आणि परवा
कसं दसरा इथं आपल्याला झाला पाहिजे ना.
बघ सोनू बघ. माझी मम्मी म्हणली तुझ्या घरी नाही का दसरा, बघा.
असं म्हणली होय.
आणि तुम्ही म्हणले कशाला आली. बघ सोनू बघ, खरं निघलं की नाही मनातलं?
बरोबर आहे ना.
हा मला वाटलं मम्मीला तर आठवण आली असन बिचारीला नाही का, तर बघ खरं निघलं, सत्य निघलं.
आता म्हणलं उगाच पोरासारखं तुझी लाजायला लागतो. अगं तुझ्या आईचं दुकान आता दसऱ्यापर्यंत बंद आहे का नाही सांग मला अगोदर.
दसऱ्यापर्यंत नाही, दसऱ्याच्या आदल्या दिवशीपर्यंत. दसऱ्या दिवशी लावणार माझ्या दिवशी तर नाही
नाही दसऱ्याच्या दिवशी लावते दुकान.
हा मग म्हणून म्हणलं कशाला आली अजून 2 दिवस तुझ्या आईचं दुकान बंद होतं.
चांगला.
बघ.
मग
पण असं आल्या आल्या असं बोलल्यावरती दुःख नाही होणार का?
बाप्पाला बघ.
आणि पप्पाच्या बोटाला इथं बघा काय झालंय. मम्मीने 3 दिवस मी नव्हते तर पप्पाला वार केला पप्पावरती.
काम करून करून
पप्पा वरती काय रक्त आहे का?
लसूण सोलून झालं ते.
बापरे, लसूण सोलाय लावून लावून मम्मीने पप्पाला डॅमेज केलंय. हा पप्पा.
मग तुम्ही काय आली महावितरणचं मला
आणि ऐक ना मम्मी, ऐका ना, परवा दिवशी मी जायच्या दिवशी पप्पांनी नाही का ते दाढी आणि ते हे काळं केलं तर बघा, खालची मिशी आणि हे केलं तर काळं, तर पप्पांनी फक्त मिशीच काळी केली काय आणि पांढरी पांढरी दाढी ठेवली.
हा.
मी म्हणलं पप्पा हे असं अर्ध का केलंय? म्हणले अरे ते क्लीन शेव करायचंय, पण कुठे इथं मिशी परत पांढरी झाली पण
अरे तू बस.
बोट बोट गेलाय ना कामातून आता कशी किती महिने होणार आहे तिथं वर्ष
दाढी. अहो मम्मी मदत करायची असती, पप्पांनी दाढी नाही केली. पप्पा जाऊन द्या बाहेर करून या, केस पण ते पांढरे व्हायला लागलेत परत.
वर्ष किती फक्त माझ्या नावावर आहे.
या गाईस चहा बन मस्का खायला खूप दिवसातून है ना.
पण मला तर पिझ्झा खायचा होता.
2 दिवसांनी.
2 दिवसांनी का चिकन पिझ्झा चालणार आहे का 2 दिवसांनी? नवरात्रीमध्ये व्हेजच खायचं ना. चलो आ गए बन मस्का खा के पावर आ गई थोडीशी. पावर आली ना चहा पिऊन.
हळूहळू चल, हळूहळू चल. असं बोलायला नको मला बाबा.
आता बेडशीट घ्यायला आलोय, पण मला काय आवडलं कपडे तर मी कपडे पण घेणार आहे. त्याला खाली हाकलून, कारण हा घेऊन देत नाही मला. असाच करतो, हे नको ते नको असं करतो मला. वेगळं टॉर्चर ह्याचं तर. आणि स्वतःला काय आवडलं ना ते पण नाही घेऊन येत. फिरून फक्त 2 बेडशीट घेतले ते गाईज, हे बघा, ते पण दोन्ही ह्याच्या आवडीचे.
बेडशीटच घ्यायला आलतो.
पण मला कपडे पण बघायचेत ना. चल काहीतरी बघूयात. झगामगा मला बघा.
चला.
<laughs> काहीतरी बघू कपडे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, प्रतीकनी पण त्याची शॉपिंग केली आहे. दरवेळेस आला ना काही घेत नाही, फक्त त्याला कंगवा घेतो. असं आहे. मी तर वैतागली त्याला सांगू नका, काय बोलू काय बोलू नाही शकत. <clears throat> 2 bedsheet घ्यायला आलतो, पण आम्ही खायचं सामानच जास्त घेतलंय. अजून घ्यायचंय बाहेरून आम्हाला. आणि हा ओरडतोय, नुसता ओरडतोय, नुसता ओरडतोय. पण काय हरकत नाही, तरी पण मी घेणारच ना, बरोबर ना?
एवढं घालून घेतलं तोंड गाडी सगळं खरं.
काळं तोंड काळं दिसणार ना. हा अरे इथले लाईट इफेक्ट आहे, ते फेस वरती त्याला इफेक्ट आहे. लग्न झाल्यावर बघा कसं असतात हाल. हा बिचारा. <laughs>
एक गोष्ट घ्यायला आलतो फक्त बेडशीट.
मग काय झालं? खायच्या वस्तू घ्या, खायच्या वस्तू महत्वाच्या आहेत.
10 गोष्टी घेऊन चाललोय.
काय नसलं आयुष्यात तरी खाणं पाहिजे माणसाला.
हा खा डोलीवर खाऊन खाऊन.
खाऊन खाऊन जाड व्हायचं.
हो माझून नको पण
हा मी टाकत नाही, मी खाते, खाऊन खाऊन माजते.
लाज पण नाही वाटत. टाकून घेते लगेच.
लय घोटारडा आहे, लय लय.
जाऊ घरी गेले गेले काय काय टाकून दिले.
काय नाही टाकलं, तुला खायला ठेवलं होतं मी सगळे फळं बिळं आणून.
हो
म्हणलं खाऊन पिऊन नाही का हेल्दी राहशील, हेल्दी.
तर
ए मी नाही घेऊन बसणार.
ये बस नाही तर खराब होईल, खराब होईल.
बसत बसत त्यात बस बघ तर काय नाही खराब होत, ते बेडशीटच आहे ना.
दिसते का?
अरे यार सोनू मला नाही घ्यायचं हातात.
चल लवकर, चावू नको. हा चल की धर रे, पहिले घरी गेला दाखवतो.
गाई त्याची चॉईस बघा, <laughs> फुलवंती फुलाचं बेडशीट आहे बघा. गाईज ही प्रतीकची चॉईस आहे.
फ्रेश फ्रेश पांढरा पांढरा बस. चल ठेव.
ते भांडणं करतात, काय बोलायचं? आमची भांडणं व्हायला पाहिजे तर ह्यांची भांडणं होतात. 2 दिवसांनी भांडणं, लहान बाळासारखी भांडणं करतात.
अयो, 150 रुपयाची पायपूस नाही ही.
हो
काय अगं, 150 100 रुपयाचे चार पायपुसणे येतात.
मम्मी, माझ्या मम्मीने सांगितलंय, बाळा हॅप्पी राहा.
राहा बाया, हप्पी राहा.
तुला जशात खुशी आहे ते कर बाळा, हॅप्पी राहा. पण मम्मीला काय माहिती माझ्या, तुमची 2 दिवसांनी भांडणं होतात आणि ते आम्हाला दोघांना सॉल्व्ह करायला लागतात.
नाही बाबा, मी नाही चालणार.
हा प्रतीक वैतागला आता सॉल्व्ह करून यांची भांडणं. लहान बाळासारखे भांडत बसतात.
एवढं मोठं पातेलं ठेवले होते नासकवणी.
काय ते पप्पानी ठेवलंय, तर पप्पानी काय बनवलंय तुम्हाला दाखवलंय. अहो, पप्पा कसे चिडून बघतात ते, कसे चिडून बघतात ते लगेच. हा गेली का नाही नजर? काय देवा, खरंच आम्ही भांडायच्या काळात आम्ही आमच्या सासू सासऱ्यांची भांडणं सॉल्व्ह करतोय म्हणजे बघा. आणि हे पप्पानी बघा काय बनवलंय, दूध खराब झालं ना तर त्याची मिठाई बनवतात ते पप्पा. लय भारी लागतं हे खायला, एकदम असं कलाकंद. हा कलाकंदच झालंय, कलाकंद पण असंच बनवतात. आणि ते मी ठेवलंय चहा, आता मस्त चहा पिणार.
आता या वयामध्ये मला कामाला तर कायची गरजच नव्हती. आरामशीर आराम.
अहो ते जाऊन दे मम्मी, तुम्ही हे विसरला का पप्पांनी एवढे कष्ट केले तुमच्यासाठी?
हा.
विसरला का?
नाही ना, अजिबात नाही.
मग सांगा ना, सारखं बोलता मी एवढं केलंय, मी तेवढं केलंय पप्पाला.
कसं विसरायचं.
पप्पांनी ते सगळे कष्ट केले का मग?
ए, गपरे, तू गपरे.
हा गपरे कशाला, मी बोलणार तुमच्या साईडनी, घेणार मी तुमची साईड. होऊ द्या किती पण भांडणं.
चहा झालाय का बघ, 6 वाजले मध्ये.
मला उत्तर द्या पहिलं, पप्पांनी एवढे कष्ट केलेले कुठे गेले? बरं भांडणं बंद करणार आहे का नाही आता, का ठेवू रेकॉर्डिंग चालू म्हणजे तुमचे तोंड शांत होतील? होय हो.
पायलने दाखवले काय केलं बघा यांनी.
हे बघा, हे बघा, सासऱ्याचं आणि सुनाचा कारभार.
दाखव. अय्या.
हा, काल दूध फुटलं होतं, मग मी म्हणलं ह्याच्यात काहीतरी साखर बिकर टाकून करा.
मम्मी
सासऱ्याने ठेवलं की गॅसवर आणि सुनानी बघितलं की अशी टेस्ट टिसली टाकली त्याच्यामध्ये आणि हे बनवलं कलाकंद. आता हे पात्र कुणी काढायचं?
गाईचं कलाकंद चांगलं झालंय. इथं बघा प्लेट भरून कलाकंद निघलंय मस्तपैकी.
करपलंय पण ते लय वास मारतोय कान, लय वास.
काय नाही होत,
आता हे पातेलं काढायचं कुणी?
मी करते.
सासऱ्याने काढायचं. या सासऱ्याचं बोट बघू.
पप्पाला आधीच तुम्ही राग आणून दिलंय मम्मी.
हे पातेलं तुम्ही दोघांनी काढायचं आणि मला पांढरं चकचकीत पातेलं पाहिजे, सांगते अगोदर.
मी काढते, मी काढते, मी काढते, मी जिम्मेदारी घेते त्याची, मी घेते जिम्मेदारी.
हा काढा, काढा हे पातेलं. हा
काय रे देवा, चांगलं बनवायला जात तर काय टाकलं त्यात?
हा हो का?
आखी इलायची टाकली.
अख्खी इलायची फॉल का सकट.
आखी इलायची नाही कुठून टाकली मी,
हा, असं कोण टाकतं मला सांगा कमेंट करून.
पण आखी
पप्पांनी सांगितलं होतं मला.
हा हे बघा, अशी उल्हाशी माणसं आहेत आमची.
शेफ पप्पा. आह.
हा सासरा रेसिपी बनवतात.
का
पप्पांनी सांगितलं सोडून तू पण ऐकले, तू लय खोटं बोलतो, कधीच माझी साईड घेत नाही, कधीच बोलतो.
मी कोण नाही म्हटलं तर मी सांगितलं की मग पप्पांनी सांगितलं म्हणून.
काय भारी गोड बनलं असतं ते पांढरं आणि ते पांढरं शुभ्र असतं.
अगं बाई,
काळं काळं म्हणलं कोणते काळं असतं का?
ठीक आहे, त्या दिवशी मम्मीने कलाकंद आणलं होतं, ते काळा होतं त्याच्यावरती चॉकलेटी कलरचा.
अग अग थांब अगं पण मला काय म्हणायचंय, पप्पानी सांगितलं कुठून टिचून त्याच्यामध्ये टाक.
टेचूनच टाकली की
तिने अख्खी इलायची टिचली असली.
नाही, पप्पांनी सांगितलं की लक्षच टाक तशी टिचून.
कोलगट पण टाक म्हणले विचार चव उतरण म्हणले.
हा, चव उतरल त्यात.
मी विचारलं होतं पहिलं.
बरं बरं खा, खोलगट का फोडून पाशी तोंड पण खा.
बघ कशी मम्मी, बघ आज आज मला आणि पप्पाला धरलंय मम्मीनी मस्करी करायला.
आवाज ऐकला ना तिने मामीचा.
हो ना, उठल्या उठल्या मामा माझा आवाज ऐकला असेल ते.
तो आवाज ऐकून आले का नाही? खरं सांग.
इथंच बसले दिसते डायरेक्ट दरवाजा उघडल्या उघडल्या मी दिसते की माझा आवाज ऐकून आले ना.
आवाज ही तुम्हाला पोरगी किती दिवस काय दिसली असेल आमच्या ब्लॉग मधून.
आणि मी काल ग एवढं गाळू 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 ठेवलं ते दूध आपल्या एवढा असा लादगा झालेला.
आता हे मम्मी आम्हाला ऐकवणार दोघांना.
हा, आणि म्हणलं मस्त पैकी आता उद्या ह्या म्हणलं निवांत बनवा, मी कामाला गेल्यावर आपलं साखर बिकर टाकून खातील म्हणलं बघ सगळीजण बसून. आणि आता पण मगाशी बनवत होतं काय म्हणलं येतीन बाय बनवले आता जरा झोपातून उठलं की खावं जरा एवढं एवढं.
ही ही येऊन गेली.
मी परत काय नाही करणार. पप्पांनी सांगितलं ना, पप्पाला म्हणणार पप्पा तुम्ही तिथं हलवत बसा, त्यात काय टाकायचं टाका, पण मी नाही करणार. बघा करायचं तर करायचं, मी परत बोलीन कसं कसं खायचं कसं सांगा.
दुधाची पोळी.
माझे पप्पा शेफ आहेत मम्मी, माझे पप्पा शेफ आहेत.
शेठ आहेत की बाया, आम्ही कुठं
शेफ नाही शेफ म्हणजे अहो मम्मी
सफरचंद, सफरचंदाला शेफ म्हणतात की मराठीत, इंग्लिश मध्ये
शेफ म्हणजे कुक आहे, कुक, आचारी, आचारी.
कुक म्हणजे
कुक.
हा आचारी, आचारी आहेत पप्पा.
कुक माहित काय? आचारी होय.
पप्पाला सगळं माहिती आहे, म्हणून ते पप्पाला कळलं त्याची साल, त्याचं अर्क उतरण आणि ते स्वादिष्ट लागल.
ते बघा की स्वादिष्ट. हा
तुझा कलरच काळा केलाय पांढरा तुझा.
अरे बाबा काळा पण असतं, असं काही नसतं.
हा, पण तू वासच घे, खायचं लांबच राहिलं, वासच घे.
चॉकलेटी असतं पण चांगलं लागतंय ना, वास येतो ना थोडासा.
हा खा.
झाली माझी सावली आहे डमाय.
आता 9 दिवस गाणे हे जे वाजतात आहे ना, सगळे गाणे प्रतीकला पाठ झाले ते, कारण की इकडून गाणं, अरे ते छोटे छोटे बेबी हेअर्स आहेत, तर तिकडून गाणं इकडून गाणं सगळीकडनं गाणंच गाणं वाजतं रोज रोज रोज.
केस बघ.
देवीचे मस्त गाणे लागतात सकाळ दुपार संध्याकाळ, त्याच्यामुळे सगळे गाणे पाठ झाले ते. जे गाणे माहित नव्हते ते पण पाठ झाले ते. म्हण रे
काय ग?
गाणं गाणं.
काय
शेंगा लय चवदार होत्या, फक्त अर्धा किलोच घेऊन आली मम्मी.
शेंगा लय चवदार शेंगा आहेत, अर्धा किलो आणल्या.
तशीच आहे आमची मम्मी, तशीच आहे नुसतीच थोडं सांगते.
तशीच करते, जे आम्हाला आवडतं ना ते थोडं आणते.
अर्ध्यासाठी तुम्हाला आता फोन करत होते तर तुम्ही दारात येऊन उभं राहिला की अजून अर्धा किलो घेऊन या म्हणून.
जाऊन दे, आम्ही परत जाणार, परत जाणार आहे ना आम्ही, तेव्हा बघते ती बाई दिसते दांडिया बघायला.
कोण पण जाणार आता तीन तीन वेळा
पुढं राजीव गांधीला असते वेळा दांड्या.
राजधानी दांडे होय.
इथं इथं
तिथे इथं नाही, दांड्याची तासची दांड्या
हा तिथंच ना, मग येणार तर असंच ना. पण
असं तसं नाही. तर आता आम्ही जेवण करतोय आणि मी आणले जरा ना
काय
ही पेपर, कारण मला परत आपला जो मंगळसूत्राचा स्टॉक आहे तो शूट करायचा व्यवस्थित प्रॉपर. पाहिलं बघा, मी आवाज आला, काढ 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 काढ.
हड्डीचा हड्डी कमजोर झाली माझी.
ए सोनी, हे हे बघ. काल बाटली पाणी काय मला खाली आली म्हणून घासू घासू भरली बाटली. हा,
आणि मी
बरं झालं ना पण.
किती काळी होती त्यात आतमधून ते काळं होतं, पाणी प्यायला हे करती.
न्यायची विसरलो.
अहो ते काळच आहे, काळच होतं मम्मी.
कोणतं?
हे बघा, हे ना, हे ना, हे सांगा जरा, शिकवा जरा, शिकवा इकडे इकडं
ते नाही, ते नाही, ह्याच्या आतमध्ये हे ह्याच्या आणि शरद इथं हे साईडनी पण सगळं काळं झालं सर.
इकडे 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 बघा ना, शिकवा ना जरा याला. तोंड लावून पाणी पितो,
काय मग काय तोंड लावून पाणी पितो? मग घासायचं नाही, घासायचं नाही भांड.
वरतून प्यायचं, वरतून सगळं तेलकट बिलकट चिटकतं त्याला.
मला तू सांग, बाटली आणल्यापासून किती वेळा घासली ती बाटली?
मी माहेरी होते, तुमचं काम होतं घासायचं.
ती तुमच्या रूम मध्ये जाऊन मी बाटली घेऊन येईन, मग घासायची का मी? हा
मी घरात नसल्यावरती कुणाची जिम्मेदारी घरातलं काम करायची
होय, ती
माझी
सांगा?
नाही बाटली आणलेली किती दिवस झालं ती?
एक महिना.
मग तू बाहेर किती दिवस होतीस?
सांगा ना मग त्याला. तो दात नाही घासत, तसंच पाणी पितो.
तू बा कायच्या काहीच नको बोलत जाऊ, सरळ तिकडं.
मी काय करू? तुम्ही दात घासायला नाही शिकवलं त्याला. सत्य पचत नाही मम्मीला, खरंच गाईज, सत्य. Very disgusting, very very disgusting mummy, very very disgusting.
काय
Discuss
विचित्र विचित्र आहे मम्मी, विचित्र. मी काय नाही बोलू शकत नाही ह्याच्यावर. आणि जास्त जर मी बोलले
आणि बाई, मी हंड्यातलं पाणी पित नाही आणि मी पिपातलं पण पाणी पित नाही.
मम्मी, तुम्हाला असं वाटतंय मी आता घरी नाही, मम्मीला असं वाटतंय मी खरंच माझ्या घरी पण मी कुणाचंच उष्ट पाणी पित नाही.
बाहेरचा ग्लास मध्ये.
अगं पण ती बाटली किती काळी झाली होती आतनं.
ते त्याला सांगा सोनूला, मी नाही पित.
मग तू पण पिते त्यातलं पाणी? मग तू पिते की?
त्याने तोंड लावून पिलं तर मी नाही पित त्यातलं, खाली येऊन पिते.
तू पिते त्यातलं पाणी?
नाहीतर हे पातीला
ती म्हणते हांड्यातलं पाणी पित नाही.
इथं बघा, हे पातीला भरून नेते कधी कधी ना, असंच तोंड लावून पिते. विचरा विचरा, सबूत आहे तुमच्या समोर, विचरा.
रानटीशेस जा तिकडं.
काय करू मग, असंच आहे, काय करायचं आता?
पण या टॉपवर चेहरा लय दिसतोय.
माहेरावरून जशी आली तसं आवाजच चढायला लागला तिचा माझ्यावर. हा काय एवढं आईने घातली हिच्या खायला हिला?
मम्मी मला नाही, मला माझ्या आईने शिकून पाठवले, शिकून पाठवले.
पाठवलं असेल बाई, काय माहिती, आवाजच करायला लागली माझ्या आली तशी.
नाही हो. माझी मम्मी लय भोळी आहे गाईज.
हा
माझ्या आईच्या तोंडातून एक शब्द नसतो. माझी मम्मी म्हणली, माझी मम्मी म्हणती तू गेली ना तिकडं बाई शांत राहत जा, कुणाला काय येडं वाकडं
तोच आवाज टर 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 करायला लागली नुसती.
त्याला याला माहिती तुझ्या अंगात राक्षस लपलेला आहे.
बोलू. माझ्या मम्मीला माहिती आहे. एक तर मला लय बोलायला लागतं, शांत राहत जा, कुणाला काय बोलू नको, कुणाला काय बोलू नको.
ती बिचारी काय येडी आहे पुरीला सांगाय शांत राहत जा म्हणून.
आणि माझी सासू बघा माझ्या मम्मीवर कशी आळ लावती, बघितलं का मम्मी? बघ ब्लॉग बघितलं, तू एवढी मला सांगते जा, शांत राहा शांत राहा, पण बघ माझी सासू बघ कशी तुला बदनाम करायला लागली बघ.
जा तिकडे पळ. आली तशी आज आली तशी आवाज चढवती माझ्यावर, आवाज चढवती सांगितलं ना.
अहो लय दिवस झाला ना तुमच्याशी बोलले नाही, म्हणून सगळे 2-3 दिवसाचं एकदमच बोलून घेतलं.
तर चला आता जेवण घेऊ. स्पेशल माणसाकडे स्पेशल का मम्मीची कडनं एनर्जी घेऊन आले का तू?
आणि आज मला पावर आली आहे, सांग का?